नमस्कार मैत्रिणींनो, ॲक्टिव्ह वुमन चॅनलवरती मी सविता पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आता रोज व्हिडिओ नाही आला म्हणजे मला तुमची आठवण येत नाही असं कधी होत नाही आहे. काही ना काही निमित्तानं मला तुमचे वाय टी फॅमिलीची आठवण येत राहते आणि मी आता इथून पुढं प्रयत्न करणार आहे की आठवड्यातून दोन तीन तरी व्हिडिओ मी पोस्ट करेन. आता आता उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, घराघरात अगदी उन्हाळी तयारी जोरात सुरू आहे आणि उन्हाळ्यातच आपले उपवाससुद्धा असतात आणि उन्हाळ्यातल्या उपवासांचा खूप जास्त त्रास होतो. म्हणजे हिवाळ्यात पावसाळ्यातल्यापेक्षा उन्हाळ्यातला जर खिचडी खा खाल्ली तुम्ही आणि खिचडीची जर तुम्हाला ॲलर्जी असेल आणि खिचडीतून जास्त पित्त होतं, अशा माझ्या याच्या मैत्रिणीची फोर्टीन प्लसच्या आहेत ज्या माझ्या मैत्रिणी, त्यांना तर हा खूप त्रास होतो आहे खिचडीचा. मग त्यासाठी ऑप्शनल आपण काहीतरी शोधायचं आणि आपला उपास तर मोडायचा नाही, आपले आहे ह्या रुटीनमध्ये पण आपलं आरोग्यसुद्धा व्यवस्थित राहील याची जास्तीत जास्त काळजी घ्यायची आपण. आता त्याच्या आता स सर्वत्र मंदिरं मंदिरांनी अगदी सप्त्याचा सीझन चालू आहे. अगदी सात दिवसाचे, काही ठिकाणी चौदा दिवसाचे असे सप्ते बसलेले आहेत. मग आता त्याच्यात कसं असतं, पोथी पारायण वाचताना काही काही जण फळं खाऊन एक वेळा जेवण करून असा पण उपवास करतात. म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. मग त्याच्यातच हा पण ऑप्शनल आपण ॲड करू शकतो. म्हणजे तुम्हाला एक वेळा जेवायचं असेल तर एक वेळा असा हा नाश्ता तुम्ही करू शकता, सकाळ किंवा संध्याकाळ. आता खूप सोपा आहे हा. याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता मी वरईचा डोसा बनवण्यासाठी एक पाच मिनिट मी वरई भिजत घातली होती. एक वाटी वरई घ्यायची आणि ती आपल्या नॉर्मल पाण्यातच भिजत घालायची. नॉर्मल पाण्यात भिजली की त्याच्यातून ग-, मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची आणि ह्याची एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे. आता उपास नसतो त्या दिवशी तुम्ही या वाटणामध्ये अद्रक वापरू शकता. आता चला तर हा आता मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये चार मिरच्या मी कमी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत आणि कमी तिखट मिरच्या याच्यात मी फाईन पेस्ट करून घेणार आहे. वरून मिरची टाकली तर आपला डोसा तुटण्याची शक्यता असते, दुसरीकडे वा अशी हाताने वाटून टाकली तर. त्यासाठी मी ह्या दळून घेणार आहे ना हे बॅटर मी वरईचं, त्यामध्येच मी आता ह्याची पण बारीक पेस्टच बनवणार आहे या मिरचीची पण, त्यामुळं थोडीशी तिखट चव येणार आहे. आणि अशी ही साध्या साधा डोसा करून तुम्ही दह्याबरोबर, ताकाबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकणार आहात तुम्ही, किंवा साधी बटाट्याची भाजीसुद्धा तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकताय तुम्ही. आता हे बारीक कित कितपत बारीक करायचं तर जसं तुम्ही नॉर्मल तांदळाचा डोस्यासाठी तुम्ही बारीक बॅटर, जास्त डोसा करायचा असेल तर अगदी पीठ तुम्ही बारीक करता, एकदम फाईन करायचं असतं त्याच्यासाठी. मग एकदम असं जाडसर राहिलं तर डोसा तुटतो, त्यामुळं हे बारीकच करायचं. आणि उपवासाचं मीठ घालायचं ह्याला. बघा ही मी ते ब्लॅक सॉल्ट हे लाल मीठ आपल्याकडे विकत मिळतं, बाहेर बाजारातसुद्धा आता ते उपवासाचं मीठ मिळू लागलेलं आहे, सर्वत्रच मिळतं. त्यामुळं तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर तुम्ही साधं वापरलं तरी चालेल. असं काही तेच टाकावं असं काही नाही. आता हे जे खूप छान अशी पेस्ट झालेली आहे, ह्याच्यात तुम्ही थिकनेस बघायचा असतो की तुम्हाला पा पातळ एकदम कुरकुरीत डोसा हवा असेल तर थोडं पाणी ॲड करा, मऊ प थोडासा मऊसर पाहिजे असेल जाड जाड बॅटर ठेवा. म्हणजे आपण जे तांदळाचे डोसे करतो तसंच ह्याचंसुद्धा प्रमाण आहे. आता मी आता आपल्या नॉर्म नॉनस्टिकच्या तव्यावरतीच ह्याचे ब डोसे अगदी छान बनतात. साध्या तव्यावरतीसुद्धा बनतात. तुमचा तवा कोणता आहे त्याच्यावर काही अवलंबून नाही आहे. तुमच्याकडे बिडाचा असेल त्याच्यावरसुद्धा छान बनतात डोसे. ह्याचा डोसा खूप अगदी कुरकुरीत आणि क्रंची तर बनणारच आहे. आणि तुम्हाला मऊ पाहिजे असेल तर थोडंसं असं जाड लेअर द्या आणि पातळ कुरकुरीत पेपर डोस्यासारखाच पाहिजे असेल तर थोडंसं पाणी ॲड करून पातळ लेअर द्या. एवढंच फक्त काळजी घ्यायची आपण डोसे टाकताना. वरून थोडंसं तूप लावा आणि उपासाला तुम्ही जे काही लोणी तूप काय खाता, कोणतं तेल खाता त्यानुसार तुम्ही ह्याचा वापर करू. जर उपास नसेल तर कुठल्याही लावून तुम्ही नेहमी असेही करू शकता. असं काही नाही की उपासालाच हे डोसे खावे. असे रे रोजच्या नाश्त्यातसुद्धा पाच मिनिटात बनणारा आयटम आहे, त्यामुळे तुम्ही बनवू शकता आणि झटपट बनणार आहे आणि अगदी पोट भरणारासुद्धा आहे. जास्त तेलकट वगैरे ह्याच्यातून काही होत नाही आहे. आणि बघा ॲसिडिटी तर ह्या या डोशांपासून ॲसिडिटी होत नाही आहे, असा हा माझ्या घरचा अनुभव आहे सर्वांचा. आणि असे वेगवेगळे डोसे तुम्ही असे वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकता. ह्याच्यापासून तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकता, ते सुद्धा दह्यावरती किंवा ताकावरती तुम्ही खाऊ शकता. आप्प्याच्या पात्रामध्ये ह्याच्यात थोडंसं ह्याचं बॅटर जाड ठेवा. आप्पे बनवणार असाल तर त्याचे बॅटर थोडंसं जाड ठेवा तुम्ही. आणि अशा बघा आता मी बटाट्याची साधीच भाजी केलेली आहे दाण्याचा कूट घालून. अशा प्रकारचे माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ॲक्टिव्ह वुमन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आणि ही पाच मिनिटाची रेसिपी तुम्हाला नक्की कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.